नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एका अशा युवा शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे जे कापसाची शेती करतात आणि त्यांच्याकडून आपण थोडी माहिती घेऊ इच्छितो की चांगलं एकरी उत्पादन यांना पंधरा क्विंटलच्या वर होईल अशी अपेक्षा बाळगतो. तर पवन, श्री पवन,
निरंजनराव चिमटे.
आपलं नाव सांगा.
पवन निरंजनराव चिमटे.
हां, पूर्ण नाव आहे, गाव, पूर्ण ॲड्रेस सांगा.
हं? पवन निरंजन, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
हां, कुठली पराठी लावली तुम्ही? कोणती, किती बॅगा लावल्या, किती एकराची पराठी आहे?
माझी तीन एकरची पराठी आहे.
हां,
तीन एकरची पराठी आहे. कापूस वगैरे क्वालिटी वगैरे सुंदर आहे.
हां,
पाता पाहून घ्या तुम्ही, बोंड पहा.
नाही नाही, एकरी तुम्हाला आता अपेक्षित उत्पन्न किती होईल या या प्लॉटमध्ये?
ह्या प्लॉटमध्ये अपेक्षित उत्पन्न तीस क्विंटलच्या वर कापूसचं आहे.
हां, एकरी हां
तीस ते पस्तीस एकरी बारा तेरा तेरा चौदाच्या जवळपास.
हां, तर कोणाच्या मार्गदर्शनाखाली केली आहे शेती यावर्षी?
मी जय गजानन कृषी केंद्राचे संचालक सुधीरभाऊ घोडेराव यांच्या मार्गदर्शनाखाली मी शेती करत आलो आहे आणि करणार पण.
हां
यावर्षी मला पिकात थोडा चांगला बदल दिसून राहिला.
हां,
क्वालिटी, क्वांटिटी, व्हेरायटी वगैरे त्यांच्याच मताने त्यांच्या फवारचे औषध वगैरे घेतले मी.
आज रोजी आज सतरा नोव्हेंबर रोजी इतर शेतकऱ्यांच्या ज्या व्हेरायटी आहेत त्या सगळ्या पिवळ्या पडलेल्या आहे आपल्या शेजारी पाजारी. आजच्या तारखेला आपली पराठी कशी आहे?
माझी पराठी तुम्ही पाहून घ्या, तुम्ही चेक करा.
पूर्ण प्लॉट दाखवतो मी शेतकऱ्यांना, पूर्ण प्लॉट दाखवतो.
मालाची रेंज पहा, वरूनपर्यंत पूर्ण पाता आणखी पण तयारच आहे.
ह्या पराठीला किती बोंड्या जवळपास शेंड्यापर्यंत, बुडापासून शेंड्यापर्यंत?
बोंडे पण तयार. याला शंभर ते सव्वाशे बोंड आहे.
हां, बरोबर आहे.
याची ब्रांचिंग पहा, हे पाहून घ्या तुम्हीच पहा, एकच झाड आहे हे.
हां हां हां
एक तुम्हाला इकडून दुसरं झाड पाहून घ्या, आणखी दुसऱ्या झाडाचं पण हे पहा, हे पहा.
हां, पूर्ण प्लॉटच दाखवतो ना शेतकऱ्यांना.
हो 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 हे इकडे पहा.
पूर्ण शेत, हे पूर्ण प्लॉट दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्णपणे हिरवी गच्च असलेली पराठी कॉटन अशा प्रकारची आजच्या सतरा नोव्हेंबर रोजी तो उंच दरवर्षी तुम्हाला किती कापूस होत होता?
मला इथं एकरी सहा सात बस, सहा क्विंटल सात क्विंटल एकरी.
दरवर्षी होतो उत्पादन किती? हां,
पण यावर्षी तेरा चौदाच्या लाईनमध्ये राहील आपला कापूस.
वर. माझ्या अंदाजानं पवन भाऊ तुम्हाला पंधरा क्विंटलच्या वर कापूस होईल अशी माझी अपेक्षा आहे आणि होऊ शकते पराठी क्वालिटी पाहून.
हो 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 तुम्हीच पाहून घ्या, हे पाहून घ्या, रेंज पहा, ब्रँचिंग पहा, आणखी माल कवर पण झाला आहे, फुटला पण आहे, त्यामुळे मला काही कापूस निघाला पण आहे.
हां, हो. क किती कापूस निघाला पहिल्या वेचेला?
मला पहिला होता माझा एक दोन एक दोन बोंड फुटले होते, तर मला पाच क्विंटल निघाला.
तीन एकरामध्ये.
तीन एकर कमी आहे थोडी जागा माझी.
हां, आता सध्या तुमचे अठरा ते वीस बोंड फुटलेले आहे सरासरी पराठीचे अठरा वीस पंचवीस.
हो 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 हो
तर माझ्या मतानं याला कमीत कमी पंधरा क्विंटलच्या वर कापूस निघाला पाहिजे.
हो ह्या दुसऱ्या ह्याच्यासाठी
हां, आणि त्याच्यानंतर परत बोंडे पण भरपूर आहे.
बोंडे तर भरपूर आहे. बोंड्याचे रे रेंज पहा तुम्ही, वरूनपर्यंत खालूनपर्यंत पहा.
हो, पूर्णपणे.
आणि किती फवारणी केली आहे आपण?
तुमच्याजवळची मी पाच फवारे केले.
पाच फवारे. रिझल्ट कसा भेटला?
रिझल्ट जबरदस्त रिझल्ट आहे. ते आता पण मी फवारा मारून आता कालच म्हणजे एक दोन दिवसच झाले, पण लगेच पातं फुलं शेंडा वगैरे हिरवं कच्चा आहे.
हिरवं गच्च ठेवलं आपण. हेच ते फवारणीत हे जे यश मिळालं आपल्याला ते आपल्याला दिसतच आहे, हिरवी पराठी आहे त्यामुळं.
माल पण बोंड पण पूर्ण हे आहे.
आणि बोंडअळी आली का?
बोंडअळी नाही आहे, बोंडअळी नाही, पूर्ण बोंड निपोक फुटत आहे, टाईट बोंड आहे.
पूर्ण बोंड कसं फुटत आहे? हां, प्रत्येक बोंड निपोक, एक पण फकडीत बोंड नाही आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारचे बोंड फुटत आहे. शेतकरी मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून दाखवण्याचा एकच प्रयत्न आहे का माझं यशस्वी फवारणीचे जे औषध देतो त्याच्यामुळे कसा रिझल्ट मिळाला हे शेतकऱ्यांना दाखवायचं आहे.
पाहून घ्या, पाहून घ्या.
प्रत्येक बोंड फुलासारखं फुटलेलं आहे हे आपणाला दाखवू इच्छितो. पूर्ण पराठी हिरवी गच्च आहे.
समोर इकडून पण या, इकडून पण
इकडून बघ बघूया.
या ना इकडे, इथे इथे
अंतर किती फुटाचं केलं आहे?
अंतर हे साडेतीन चार फुटाचा साव आहे.
चार फुटाच्या सावामध्ये लागवड केलेली आहे आणि दोन झाडामध्ये अंतर एक ते दीड फूट, एक एक सव्वा फुटाचं आहे ना.
हो, एक सव्वा फूट.
टोकन पद्धत नाही आहे, तू पराठी लावलेली आहे आणि एक ते सव्वा फुटाच्या अंतराने टोकन पद्धतीने अशा प्रकारची पराठी पवनभाऊ झिमटे यांनी लावलेली आहे.
नवीन पकडलेला माल आहे.
हा नवीन पकडला, पूर्ण माल कवर होते.
आताच्या फवाऱ्यात नवीन पकडलेला माल आहे.
हां, पूर्णपणे पराठी हिरवी गच्च आहे.
कुठे पण पहा तुम्ही प्लॉट तुम्हाला हिरवाच दिसेल.
समाधान आहे ना पीक पाहून आपण?
हो हो हो
हा, खुश आहात?
हो हो
धन्यवाद पवन भाऊ.
हो हो हो.